तेन वाकावा. हो, एक भंगिरी होत आणि ते म्हणलं कीर्तन वाढवा. म्हणलं तुझ्या बापानं कवडीचं पुण्य नाही केलं आणि त्याला जरी जास्त कीर्तन केलं त्याला मोक्ष भेटतो काय? अरे याचं कीर्तन करून आम्ही पाकिट नेल्यावर आम्हाला कोण्या नरकात टाकावं देवाला कळायचं नाही. आणि काय वाढवा वाढवा म्हणतो सुंबळ्या. त्या बापान सप्त्याला पटी नाही, उलटे सप्ते बंद पाडे तुझ्या बापानं. इतका नालायक तू हा बापन, त्याच्या पुण्यतिथीला कीर्तन वाढवा म्हणतो. असे काही नालायक. सात्विक माणसाच्या पुढे सेवा शिल्लक केली. एक जणाचा भाऊ एका राजाची स्तुती करीत होता. राजाची मोठ्या लोकांना चांगलं म्हणल्यावर त्याला आवडतच, आणि मोठाले लोक त्याला चांगलं म्हणणाऱ्यालाच जवळ धरीत. असे चालू असतात मोठाले. मोठाल्या लोकांना खरं बोलणार आवडत नाही, ते मोठे चालू असते. हे इतके चालू म्हणल्यावर यायला जन्माला घालणारा पंढरपुरातला किती चालू असेल याचा विचार करा. ते एके दिवशी यायचा चालूपणा वायर तोंड कडून घेतून बंद करून टाकेल. चालूपणाच बंद करतो पंढरपुरातला. हे चलत जवळ काही दिवस चालायचं चलत. एका मोठ्या श्रीमंताची स्तुती करीत होता. ते देत होत पैसे भाऊ. पैसे दिल्यावर इतके पैसे इतके पैसे झाले, बायकोच्या साडीला हिरे लावले पदराला. डॉक्टर साहेब हिरे हिरे, बायकोच्या साडीच्या पदराला हिरे. मी चार दोन लोकांच्या अंगठीत पाहिला होता, पण बायकोच्या साडीला हिरे म्हणलं आगाऊच काम झाले. जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा झाला, कलेक्टरला कळणार नाही कुठं बचाव. हाव ना मारा साडीला हिरे साडीला, आणि ते महागडे हिरे. आणि नवरा कोणा स्तुती करायचा? एका राजाची. ऐका पंडित जन तुमचे वंदितो चरण, नका करू नरस्तुती, माझी परिसावे विनंती. नका करू नरस्तुती, निंदा अथवा स्तुती करावी देवाची, कीर्ती मानवाची गाऊ नये. इतराची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, एका पांडुरंगा वाचूनिया. राजाची स्तुती, काय वैभव काय वैभव. आणि त्याचा भाऊ पंढरपुरातल्या मालकाची आवडीनं स्तुती करीत होता. साडी दोन चार जागेवर फाटलेली. संक्रांत आली, मालकाला विचारलं, मालक संक्रांतीचं वाण कधी? सकाळी साडेतीन वाजल्यापासून सुरू आहे पर्व काळ.
तर दुपारी दोन वाजूस तर पर्व काळ आहे. आता गडबड करायची गरज आहे का? नाही. दोन वाजेपर्यंत वाण म्हणल्यावर परिस्थिती सांगतो. बाईनं सकाळी तीन वाजता स्नान केलं, पात्रामध्ये सुगडे घेतले आणि साडेतीन वाजता मंदिरात जाऊन मालकासाठी वाण दिलं. घरी आली, सगळ्या बायका थटून नटून सजून भारीच्या साड्या नेसून डागदागिने घालून मंदिराकडे चालल्या. मालकाने विचारलं, लक्ष्मी जी तू नाही वाण द्यायला जाणार? मी सकाळी साडेतीन वाजता वाण दिलं. कस काय एवढ्या सकाळी? गेले गडबडीत, आले जाऊन आले जाऊन. मुलगा थोडा कळता होता. एकांतात बसल्या मुलानं आईला विचारलं, आई सगळ्या बायका दिवस निघाल्यावर वाण द्यायला गेल्या, दोन वाजेपर्यंत वाणाचा पर्वकाळ होता, तू सकाळी सकाळी लवकर कशी केली गेली? माईने विचारलं, बाळा तुझ्या बाबाने हे प्रश्न केलता, मी त्यांना म्हणले सहज गेले. आईने ऐकील तर ऐकील तर, पण हे उत्तर नाही ग आई, उत्तर नाही. माय मी तुझा मुलगा आहे, तू माझी आई आहेस, मला सांगशील लवकर का गेली? पाय दाखिला पोराला, मांडीवर पातळ फाटलेलं होतं, गुडघ्याच्या खाली दोन जागा पातळ फाटलेलं. तो पोराच्या तोंडावर हात फिरला आणि सांगितलं, बाळा परपुरुषाला उघडा अंग दाखवणं फार मोठं पाप आहे. आपली गरिबी असल्यामुळे भारीची साडी नाही, चांगली साडी नाही, साडी शिवायला दोरा नाही, सोयी नाही, म्हणून उघडं शरीर दोन तीन जाग्यावरच लोकाला दाखवणं हे पाप असतंय. त्याच्यापेक्षा अंधारात जाऊन वाण देऊन आले. इतकी परिस्थिती साधी हो. ती बाई होती एका वारकऱ्याची पत्नी, गुणगाई नावडी, शेवटचा पुरा गुणगाई नावडी. एके दिवशी बाईच्या मालकाला बाबाजी एका श्रीमंताची घरची पूजा करायला बोलिलं. सत्यनारायण होता, पाटील साहेब, सत्यनारायण होता, मोठ्या घरचा सत्यनारायण. बाईच्या देखता आमंत्रण आलं, महाराज जी उद्याला सत्यनारायण आहे मुलाचा, या पूजा करता, पूजा सांगायला तुम्ही या. जी मालक येतो. मालक हो म्हणल्यावर बायकोला आनंद वाटला. कस काय आनंद झाला? काही नाही, तुम्ही पूजाला जाता आणि पूजा केल्यावर जे वरुणाच्या खालचे तांदूळ असतात ते पूजा करणाऱ्याला असतात.
कलश मांडतेत का, त्याच्या खाली तांदूळ असतेत आणि सुपाऱ्या ठेवते म्हणजे बहुत त्याच्या खाली तांदूळ असते. हे पूजा करणाऱ्याला असतेत. आणि इमानदार कष्ट केल्याचे वाटीभर तांदूळ जर आपल्याला आले तर आपण त्याचं पीठ करू, पीठ करू आणि मिठाचा खडा टाकून त्याची आंबील पिऊ. खीर करण्यासाठी साखर नव्हती, त्याची आंबील पिऊ. आंबील आंबील तेल नसतंय, नुसतं पातेलं गरम करून मीठ टाकलं की त्याची आंबील होत असती. जा उद्या पूजेला, आपले लेकरं दोन दोन वाटे आंबील पेतील. बाईला आनंद वाटला. दोनदा निरोप आला, पण जाईनत पूजेला. पण समोरचा व्यक्ती कोट्याधीश होता, पण त्याला माहित होतं आपण अशा महाराजाला सांगितलंय, तो लबाड बोलत नाही, काहीतरी अडचण असेल. बायकोनं दोनदा सांगितलं तुम्ही जा ना, नको, शांत. बाईने विचार केला फक्त तिसऱ्यांदा एकदा बोलायचा अधिकार आहे आपल्याला, आपण मालकाला पुन्हा बोलू नये. सहज विचारलं, मालक आपल्याला दोन वेळेस निरोप आला, आपण जात नाहीत. भाऊ डोळ्यातून पाणी आलं हो त्या नवऱ्याच्या. आणि बायकोला सांगितलं, प्रिये धोत्राला गाठी देऊन देऊन आतापर्यंत थांबले, पण झोपीमध्ये धोत्र इतकं फाटलंय आता गाठी द्यायच्या लायकीचं नाही. मांडी मागून आणि पुढून पूर्ण उघडी दिसती. आणि श्रीमंताच्या घरची पूजा करायची, मोठमोठ्या बायका सत्यनारायणाच्या पूजेला बसतील आणि माझे मांडीवरचे पाय उघडे, कशाला पाप पदरात घेऊ, नाही जात. काय आरूढ होते लोक महाराज, नीतिमत्ता सांभाळणारे लोक होते. त्या वारकऱ्याचं नाव होतं सुदामदेव. सुदामदेव नाव होतं सुदामदेव. आणि सुदामदेवाचा भाऊ मोठ्या राजाचा स्तुती पाठक हो. आणि सुदामदेव पंढरपुरातल्या मालकाची स्तुती पाठक, मालकाची स्तुती नाही केली. सुदामदेवाची भाऊजई सुदामदेवाच्या बायकोला एके दिवशी म्हणली, वहिनी तुमच्या मालकाला सांगा पंढरपुरातल्या मालकाची स्तुती करू नकोस, आमचे मालक ज्याची स्तुती करते ते. हिला भगवान विष्णू परमात्मा बोलतात. नियमाच्या चौकटीतली बाई होती, चौकट कधी ओलांडली नाही. नियम होता, नियम होता. अहो सूर्य मावळल्याच्या नंतर त्रिभुवनाचा राजा आला तरी दारात उभी राहू देत नव्हती. ये निशी आभास पण तू वात्सल्या समान, हे रात्र संपली, सूर्य मावळला, आता तू पोटच्या लेकरा इतका आहेस, मी तुझी आई आहे. इतका शब्द टाकल्यावर काय हिंमत आहे थांबायची? खाली थुत्तर करून जात होती माणसं. इतक्या नियमावर आरूढ बाई होती. तिचं नाव होतं महानंदा. काशीला पोचल्या. भगवान विश्वनाथाचं दर्शन घेण्याची इच्छा झाली, भगवान बोरेश्वराचं दर्शन घेण्याची इच्छा झाली. दारात आल्याबरोबर पाहिलं लोकांनी, महानंदा आली. दोन चार टोपले मोती होते, जुन्या काळातले खरे मोती, पांढरे शुभ्र मोती. भगवान शिवजीला मोत्याचा अभिषेक करायचा ठरिला, मोतीच. हे आपण इकडे कुठे भेटते ते काचकुरी नाही, हे असे गबाळे मोती तर कुठे भेटते? <laughs> कुठेही मोती, कुठेही मोती. दारात एक टेम्पो आला आणि त्या टेम्पोत एक सात आठ पायाची गाय होती. गाईला सात आठ पाय असले म्हणजे तिला चांगली असती का? व्यंग शरीर हो, दिव्यांग आहे ना ते. तिला बसता येणं, फिरता येणं, तिला कस काय चांगली? अरे गाय रोजची रेग्युलर तीच गाय, काही कशाला डोक्यावर घेता? त्यांनी ती टेम्पूत टाकली, ते फोटो गिटो, ते गाणं गिणं, टेप रेकॉर्ड, आकारात घर दिसलं त्याला बरोबर चेहरे कळते, ही बाई हिशोबात आहे, तिथं थांबते. नेमकेच आमचे गहू येऊन पडलेले होते आणि सोयाबीनच्या भावाला इस्तू लागला म्हणून ती थपी तशीच होती. वाटलं वाढ म्हणून इका, कशाचं वाढत ते रबला आणि तुटलं की आखडच, काही नाही. ते सांभाळून सांभाळून भाव तर कमी झालाच, पण वर्षात पस्तीस पस्तीस रुपयाचे दोन दोन बोरे मातीत गेले. ते कटे लय दिवसाला फुटले न ते ते सत्तर रुपये क्विंटला माग गेले आणि भरायचे पुन्हा वीस रुपये गेले. नव्वद रुपयान तिकून दुकान लागलं आणि वाढलं तर काहीच नाही. म्हणजे तसंच दिसू लागलं ना. अडचण होती पण आता वाढन मग वाढन, तसं ठुलन ते. मोठा वाडा पोकळ वासान वारा जाय बाचा बाचा. गाडी नाही दारात. आमच्या पोरायची माय झाडून काढ लागली आणि रांगोळ काढली उभच माताजी. त्याच्यातला माणूस म्हणला माताजी. आता माताजी म्हणल्या मग पगळ्या ह्या पण. काय मामा दर्शन घ्या गोमातेच. रांगोळ झालेली होती, रांगोळ काढता काढता रांगोळीवर ते कुंकू टाकण्यासाठी करंडा आणलाच होता. लगेच गाईला, गाईचं तोंड पुढं, ते लय मोठे हुशार असते, तिकून जिकून राव चली तू तिकडं तोंड घातलेलं गाईचं मागून, आणि गाईला पाठीमागूनच पूजा करते. लावला हळीत कुंकू, ये पैर को लगाव, दुसरा पैर, ये पैर को लगाव. बाई इतके पाय गाईला.
लगेच एक मनी द्याला, एक मनी द्याला. बाई चाळीस वर्ष झालं मनी सांभाळलाय, अजून कोणाला द्याला नाही, पण तुमचा भाव लय चांगला बाई, तुम्हाला श्रद्धेपोटी मनी द्याला. हे मनी देवघरात ठेवा, याची पूजा करा, पैशाला कमीच पडणार नाही. आणि आता कोणती कमी येत? आता कोणती कमी येत? एटीएम मध्ये पैसे कवा निघत आहेत? खात्यावर असले तर. एटीएम मधले पैसे कवा निघतेत? खात्यावर असले तर. कोण माणूस आहे त्याची रजिस्ट्री रातच्या बाराला होती? हा, कोण असा कीर्तनकार आहे त्याला संध्याकाळी कीर्तन झाल्यावर पहाटेही म्हणते घेतला होते मनी. मी असंच एक श्राद्धाचं कीर्तन करून आलं तर मोठा माणूस मेलता, जीव गेल्याचं निमित्त झालं. मोठा माणूस होता पण जीव गेल्याचं निमित्त झालं आणि तो मेला, मेला तो. त्याच्या त्या तेरवीचं कीर्तन केलं, घरी गेलो. अशी गडबड होती, म्हणलं आता आपण घरीच जेवा. गेलो तर आम्ही घरी. घरी गेल्याबरोबर हातपाय धुतले का? म्हणलं हो, जेवायचं म्हणलं धुतले, मी एरी धुत असतो. ते देवघरात जाऊन आधी त्या मण्याच्या पाया पडा. ते चांदीची वाटी अशीच कोणी एका बाईने दिली असेल संक्रांतीच्या वानात. बाय लय हुशार असतात. मोठ्या घरची बाई आली की चांदीची वाटी, जरा मध्यम आली की गुळाचं ढेकूळ, जरा मध्यम आली की मग पितळाचं बुट्ट ते बगव, आणि डरावरची बायको आली की शॅम्पूची पुडी. मोठ्या हुशार असते, कशा हसत्या बघा ना त्या, कशा हसत्या कशा हसत्या, मोठ्या हुशार आहेत त्या. माणूस तोंड पाहून कार्यक्रम असतो त्याचा. मग ती चांदीची वाटी, त्याच्यात तांदूळ आणि त्या तांदळावरती मनी टेकला. मी पडलो पायात. मला आता कधी कधी फुरसानाच्या विरोधात जायचं नसते. फुरसानाला साधं समजायचंच नाही. मोटर पाचची चालू आणि दांडात फुरसन पडलं, दांड फुटला, ऊस कोरडा फट, वडाच भरला. हा लय फुरसन दांड फोडीते. त्याच्यामुळे धसकाटाला कसपट म्हणायचंच नाही. धसकट का कळत माहितीये का? घोसा पायात, मग कळत किती धसकट सलत. तसं घरी विरोधात जायचं नाही. मी पडलो पाय. पुन्हा एकदा नाक घासा. हो तर मी जरस कातड जाऊस तर घासलं. जाऊ दे म्हणलं, चांगले धोत्र धुती टायमाला जेवायला देती ना, आपल्याला नाक घासायला लावलं देवाऱ्यापाशी, मी कुठं पानचाटाच्या पुढे घासणार आहे. आणि खरंच आमची बायको इतकी इडी असेल का? लय तुमची खसखस पिकली राजे हो. हे सगळं तुमच्या बायकायचं सांगायलो, इतकं काऊन भोळ्याचं सोंग घेऊन ऐकायले. इथाला दर्शन घेतलं, द्रष्टांतात घेत असतो मी. जेवण वगैरे झालं, मी म्हणलं काय ग या वाटीत कशाचा मनी? बाई तसं काही म्हणू नका. म्हणलं काय झालं? काय झालं ते म्हण माय तसं म्हणू नका माय, ते मनी लय पैसे देणार आहे. आणि मी म्हणलं द्याला कोणी? दारात एक टेम्पोवाला आलता, छोट्या हत्तीवाला, त्याच्यात गाय होती. मी म्हणलं त्याला काय दिलंस? हा ते गव्हाचं खळ नेमकंच झालं, तर एक थैली देऊन टाकली. पन्नास पंचावन्न किलोची थैली दिली त्याला गव्हाची. भाऊ मी द्रष्टांतापुरतं म्हणायलो, मी इतका चालू म्हणले आमची मंडळी बी किती हुशार असली याचा विचार करा. हो ना, काय त्या महाराजापेक्षा पार असतात त्या. एका महाराजाची तुम्ही जेवायला गेलो आणि त्याच्या बैठकीत बसल्या एक बाई चुनपिठाला आली. चुनपीठ म्हणजे पिठल्याचं पीठ, आणि पिठल्याच्या पिठाला भज्याच्या पिठाला आली. म्हणले माय बजळाबाई काय ग भज्याचं पीठ द्या बरं वाटी भर. तर मला वाटलं महाराजाची बायको म्हणल्या पिठाच्या डब्यात अशी वाटी खूप शिनंदीन. तिनं असं उधळून दिली वाटी, उधळून ती अशी लय मोठं जाऊ देत नाहीत. इतक्या हुशार असतात महाराजांच्या. विठाला मी म्हणलं तो गव्हाची थैली दिली, हो जाऊ द्या ना थैली, काय गेले आपले बावीसशे तेवीसशे रुपये, लय गहू वाढे तरी बी, पण पैसे देणारा मनी द्यालाय. म्हणलं तुला एक सांगू का, तू ह्या तर काही गोळ्या संपल्या नाही आणि त्याला तर गोळ्यात नाही ता. हा पैसे देणारा मनी द्याला आणि तुला गहू भीक मागायला तो येडा आहे का रे? ह्या मन्यानं जर पैसे दिले असते तर त्यानं तुला कशाला द्याला असता? तुला इतकी तर अक्कल असावा ना. ह्यो मनी जर पैसे देणार असला तर ते गहू मागतो पसा पसा आणि तुला ह्यो मनी देत असतो का? लय भोळ्या हो, लय भोळ्या. कोणाकोण मनी घेत्यान, कोणाकोण काही घेत्यान आणि त्याला चट देत्यान चट. नका असं भोळेपण करू. तुम्हाला चित्त जर समर्पित करायचं असेल तर बोरेश्वराचं भजन करा आणि पंढरपुरातल्या मालकाचं भजन करा. भंगारायचं नका ऐकू, जीवाचं भंगार होऊन जाईल. विठाला.
महानंदा मोती होते टोपले मोती. चला म्हणले पूजा करायची. माणसं सरकिले, चला म्हणले चला चला. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जी. पैशावाल्याला किंमत असती बाबा पाटील, कुठेही किंमत असती, कुठेही किंमत असती, फार मोठी किंमत. नाही नाही ते जाऊ दे, हालत असते काय ते, मला ना दे खाजवायचा. ते मस्त बसलं होतं ना, वळवळ करायचा ना असतो, त्याच्यामुळे असं होते. काही काही लोक म्हणजे काय करायचे पैसे मेल्या का बांधून न्यायचे का? सुमळ्या, देव आणि संत याच्या नंतरची शक्ती पैसा आहे. भाऊ, परिस्थिती वाजल्यावर रक्ताच्या नात्यातले पाहुणे पण किंमत देत नाहीत. रक्ताच्या नात्यातले पाहुणे किंमत देत नाही. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. पाहुणे सोडून द्या, बायको जर बहुमानानं जर बोलत असेल तर तिला डागदागिने केले, अलंकार केले, मालकाचा पुरावा आहे, गोड साबंग आहे. याच्या पलीकडे जर आळंदीतल्या मालकाचं सांगायचं, लवथव पुरुषाची, धनवंत पुरुषाशी स्त्री लवथव करी कैशी आणि कुटका देखुनी शुनी जैशी पुच्छ आले. हातातला तुकडा पाहिला जशी कुत्री शेपटी हली ती, तसे पैसे कमिणाऱ्या मालकाकडं घरातली माणसं अशी लव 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 करते, पैशाला किंमत आहे. ट्रॅक्टर मधलं गाणं ऐकलं ना बाप ना भैया सबसे बडा रुपया, किंमत आहे पैशाला. तुम्ही घरी गेल्यावर उद्या, आज नका पाहू, आज जितकं भजन करता येईल शंकराचं तितकं करा, माझ्या शिवजीचं. उद्या तुम्ही रिकाम्या टायमात मोबाईलवर मोठाल्या लोकांचा अंत्यविधी पहा. मला बॉईल खराब म्हणून बसावं लागते, नाही तर माझं वय नाही बसून कीर्तन करायचं. बाबाजी, श्रीमंत माणसं मेल्यावर श्रीमंताच्या मातीला जर श्रीमंत गेले ना तर मसन वाट्या त्याला सोपे टाकतात. पहा तुम्ही मोठ्या लोकांच्या माती, पैशावाले मसन वाट्यात पण भोईला बसत नाहीत का? धनवंता लागी सर्व मान्यता आहे जे वेशाय पैशावाले धर तर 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 माणसं हल्ले हल्ले गुणगाई नावडी ना, गुणगाई नावडी. आई बाई, आई माताजी, ती म्हणले एकटी येणार नाही, माझे मित्र आहेत दोन. कोण आहे बोला? हे मरकट आहे, हे कुकुट आहे. त्यानं सांगितलं कोंबडं देवघरात नेता येणार नाही. त्यांनी सांगितलं मी येत नाही.
आणि आतल्या पिंडीतून आदेश आला पुजाऱ्याला, बाईला वापस जाऊ देऊ नका. पिंडीतून आदेश आलाय, भगवान विश्वनाथाचा आदेश आहे पुजाऱ्याला, बाईला वापस जाऊ देऊ नका. पुजाऱ्याच्या मनात शंका आली, तिला कसं बोलो. महाराज पांडुरंगाच्या दर्शनाला आलेल्या साधूला पूजाच्या पूजा करणाऱ्याच्या अंतःकरणात शंका आलती. त्या साधूचं नाव होतं चोखोबराय. चोखोबराय. पुजाऱ्याने विचार केला, सुद्राच्या कुळात जन्माला आलेला आहे, कसा काय पांडुरंगाच्या मंदिरात येऊ द्यायचा? अरे तू नको येऊ देऊ, पांडुरंगात मंदिरातल्या पांडुरंगानं चोखोबरायचे हाड पितांबरात घेतले. पितांबरात नामदेवे असती आणल्या पारखोनी, घेत चक्रपाणी पितांबरे. तुला नसेल आवडत, त्याला आवडायला ना. पितांबरात अस्ती घेतल्या, पितांबरात. तसं ही वेशा असल्यामुळे पुजाऱ्याला आवडत नसल, पण आतल्या पिंडीतनं आवाज आला, ए येऊ दे माऊलीला आतमध्ये, तुला सांगतो ना रे. बाप शेंडीतला घाम पायात आला पुजाऱ्याच्या. पुजाऱ्याने विचार केला, देव बोललेल फक्त मला कळायले, लोकांना माहित नाही. नाही येऊ देवा तर भगवान शिवजी आपली काशी करतील, पण हिला जर कोंबड्या सगट मध्ये घेतलं तर बाकीचे लोक आपली काशी करतील. दोहेरी संकट, दोहेरी संकट, काय करावं? पुजाऱ्याने सांगितलं, बाई माकड येऊ देतो पण कोंबडं नको. बाईन सांगितलं, हे बाकीच्या कोंबड्या आणि दुसऱ्याचे उकांडे उकरीत नाही. तुका म्हणे झाली कोंबड्याची, तुका म्हणे झाली कोंबड्याची, हे जीव करी लाभ नाही. कोंबड्या आळ्या खाण्यासाठी उकांडे उकरीत येत, इतक्या जोरात उकरीत आहे, आळी माग आणि मागचे कावळे आळ्या खाले, त्याचे नख असे तुटले. लय कोंबडे दुसऱ्याच इचकू इचकू मेले. याच इचक्यो, त्याच इचक्यो, आमक्याच इचक्यो, मला इतकं पाठ आहे, त्याला काय पाठ आहे. अरे कोंबड्याच का काय सुंबळे, तुला लय पाठ आहे तर बस न वाचित, कशात दुसऱ्याला कपडे धुवाला. अशी काही काही कोंबडे. ते म्हणले हे कोंबडं कोणाची उकांडी उचकीत नाही. तरी म्हणले पिंडी दिवस, पिंडी दिवस जवळ नको येऊ देऊ, मंदिरातल्या कोपऱ्यात. हो म्हणले तिथं उभं करा लागेल. म्हणले बाई येऊ देतो पण येईन वळवळ करून ये, जाच पिंडीवरले तांदूळ खाला. हा तसं कोंबडं नाही म्हणे, आपल्या डोळ्याच्या दापात. ए कुरकुट जी उभं राह तिथं, राहिलो उभं ते. भगवान विश्वनाथाचं दर्शन घेतलं, माकड पायापाशी आरती झाली.
मंत्रपुष्पांजली झाली आणि मंत्रपुष्पांजलीच्या अक्षदा टाकल्या. महानंदेच्या अंगावर पडल्या, वानराच्या अंगावर पडल्या, पण कोंबड कोपऱ्यात असल्यामुळं नाही पडल्या. रडू लागलं कोंबड. माकड हुशार होतं. ते म्हणलं आमच्या अंगावर पडल्यामुळं जर तुला मोठेपण वाटत असेल तर तुझ्या अंगावर पडल्या नाही पण जवळ पडल्यात, खायनं दोन अक्षदा. माकडाचा आदेश हल्लं नाही, जागच्या जाग्यावर दोन अक्षदा खाल्ल्या. पूजा आटपल्याच्या नंतर मंदिरातल्या बोरेश्वरानं वरी आदेश दिला आणि एक विमान आलं. त्या लागी विमान पाठविले. विमान आलं आणि पार्षदांनी सांगितलं, महानंद आई साहेब, तुम्ही आवडीनं देवाचं भजन केलंय, तुम्हाला विमानात बसायचं, एकटी बसत नाही. बाई कोण सोबती येत तुम्हाला? माकडन कोंबड. ते म्हणले नेत नाही, जाय वापस, तुला कोण बोलील तुम्हाला विमान घेऊन ये म्हणून. ते म्हणला बाई तुम्ही नाही बोललं पण मालकान धाडे ना, मग तू हा मालक म्हणला जाय तर जाय. ते म्हणले आता तू नाही बसली आणि रिकामी नेलं तर ते आणते, ते तू तू पाय, मला कशाला बोलतो, पण मी एकटी बसणार नाही. ते म्हणला मालकाला बोलून येतो, कोणाला बोलायचं तर बोल, त्या मालकाला बी सांग म्हणत ती एकटी येत नाही. गेले मालकाला सांगितलं, मालक विमान तुम्ही पाठवलं पण बाई म्हणली एकटी येत नाही, तिला कोण सोबती? म्हणले एक माकडन कोंबडे, चांगली बाई आहे. म्हणले माकडन कोंबडं, आता माकड तर परमार्थातलं आहे, कारण माकडाच्याच कुळात सगळे परमार्थिक झाले. पैठणच्या मालकांचं वाक्य, येऊनी जन्मला मरकट तो वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ, हनुमंत म्हणावया कनिष्ठ, आईसा पापिष्ट कोण आहे. मारुतीरायल कस काय पापी पापिष्ट म्हणायचं? नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपिकुळ उद्धरिले आणि मुक्त केले राक्षसा, नालायक राक्षसाला मुक्त वानरायण केले. पण कोंबड कसं घ्यायचं? ते म्हणजे नकून घेऊ, मग नको घेऊ. भगवंताला सांगितलं कोंबड, तुला एकदा सांगितलं ना, तिनं सांगितलं कोंबडन माकड आणा, ती म्हणली पाली आणा तर पाली बी आण, पण तिनं म्हणल्यावर आण. मोठ्याची ताकद इतकी. नेलं कोंबडन माकड वरी. श्रुतीनं प्रश्न केला देवाला. श्रुती गेली नाही महानंदेकड, महानंदेनं खरेल दिवशी तोंडात आणली असती, ती म्हणली असती विमान का मी थोडं बलील तर. मग शहाणे माणसं कोणाच्या नादी लागत नसते. ते पंढरपुरातल्या मालकाला सांगितलं, देवा अहो वेशा होती, तत्वानं वागत होती, याच्याकरता तुम्ही तिला आणलंय, पण माकडन कोंबडं कसं काय आणलं? श्रुतीनं प्रश्न. त्याच्यामुळे कीर्तनात नाही कंजूशी करीत, मोकळं माप द्यायचं, मोकळं मापात पाप नाही करायचं. हो, चालू कीर्तनात एक भजन्या मला घडी दाखवू लागला. म्हणलं पाकिट घेतून संभळ्या, तो मला काऊन घडी दाखवायला, हातात तुटन तो हा.
हा, भजन दहावीस मिनिटं झाल्यावर घडी दाखवतो ना आलाय का? हा, त्या घडीचे काटे मोडायची ताकद पंढरपुरातल्याच्या हातात आहे. ते काटेच मोडून टाकीन, काटेच. त्यानं घडीचे काटे मोडले की मग कपाळाला रुपया, शेणाचा गोळा, गुल्प शार झालेल्या दोन तीन म्हाताऱ्या बसलेल्या रडायला, आणि माग भीतीला खुळा, इथं उपरणं असं बसावं लागत त्याला, मला नाही. आणि पुन्हा रडणाऱ्याला वास येऊ नये म्हणून कापसाचा गोळा दाबू दाबू नाका. हो, म्हणून इथं घडी पाहत जाऊ नको सुमळ्या. तिकडे मोबाईल खेळताना घडी पाही ना, ओसातल्या डोकराव आणि कोणीकडे बोंगाळायला, आणि कीर्तनात घडी पाह तू काय तुला धनुर्वात झाला. विठाला विठाला. अशी एकच वेळ आहे, तितका वेळ पंढरपुरातला मालक मोजीत नाही महाराज, तो फक्त भजनातला. बाकी सगळ्या वेळाची गणना केली जाते, पण भजनातला वेळ मोजीत नाही मालक. इतका उदार आहे मालक. चला हो, इळभर फवारा घेतल्यावर तुम्ही पाचशे देतात हो. इळभर फवारा घेतल्यावर काय रोजदारी आहे? पाचशे रुपये. आणि इळभर पंचवीस टाक्या फवारणाऱ्याच्या पाठीला हात लावा, चपाती भाजन इतकी गरम होती, इतकी गरम, इतकी गरम. आणि फवाऱ्यावाल्याला भाकर कोणाची असती पंजाब भाऊ? त्याच्या घरची. हा, मृदंगाचार्याला, कीर्तनकाराला आणि भजनाला भाकर कोणाची असती आपल्याला? आपण ज्याच्या इथे गेलो त्याची.
त्याची.
किती उपकार आहेत महाराज आपल्यावर, कोणामुळे माहितीये? हे सगळे बोरेश्वरामुळे आणि पंढरपुरातल्या मालकामुळे. हा, ही भर रक्ताचं पाणी करून काम केलं तरी फक्त पगार भेटन, भाकर त्याच्या बायकोला द्यावा लागती. आम्हाला भाकर तुमचीच.